मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर 9850015558. माझ्या ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. उद्या 21 तारीख आहे, 21 जुलै 2024, गुरुपौर्णिमेचा दिवस आहे. कार्यक्रम सुरू होण्याच्या पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि उद्याच्या जो गुरुपौर्णिमेचा आहे त्याच्याविषयी दोन शब्द मी मार्गदर्शन करणार आहे. आपण गुरुपौर्णिमेला इतर महाराजांची पूजा अर्चा करतात, परंतु एक आपण त्या ठिकाणी चुकत आहात की आपले जे प्रथम गुरु आहे त्यांना प्रथम वंदन करूनच आपण इतरांना मान द्यायला हवा. प्रथम आपले गुरु कोण आहे तर आपली आई ही प्रथम आपले गुरु आहे. आपल्याला जन्मानंतर तर ते शिकवतेच, परंतु गर्भात असतानाही पण आई आपल्याला शिकवत असते. म्हणून प्रथम आपले गुरु जे आहे ते आईच आहे, ते तिच्यासमोर कोणी दुसरं नाही. आणि त्याच्यानंतर आपले वडील हे गुरु असतात. आई वडील हे प्रथम वंदन करून इतर गुरूंचं स्थान असतात. आता वर्तमान स्थितीत आपण इतर गुरूंना मान देत असताना आई वडिलांना मान देत नाही. ही एक खेदाची गोष्ट आहे. त्या खेदाच्या गोष्टीसाठीच मी आजचा कार्याचा विषय निवडलेला आहे. प्रथम आपण सर्वांना जर खरे गुरु जे आहे तर ते आपले आईवडील आहे, त्यांना वंदन करूनच आपण इतर कार्य करू शकता. संत तुकडोजी महाराजांनी याविषयी फार महत्तम आपल्याला त्यांच्या अभंग गीतेमध्ये सांगितलेलं आहे. पोरे सत्याशी बोलावे, सदा नम्रतेने वागावे, वडिलांची पाळी आज्ञा कधी न करी अवज्ञा, वडिलांची आज्ञा पाळावी असं संत तुकडोजी महाराजांनी सांगितलं आहे. पितृतोण फेडाव्या पुंडलिक वाहिला निशंक सेवेसाठी. पुंडलिकांनी सुद्धा विठोबा रुक्माई आले होते तर वीट ठेवलेली होती, त्या विटेवर तुम्ही उभे राहा, मला पहिले प्रथम आईवडिलांची सेवा करायची आहे असं सांगितलं होतं. तीर्थयात्रा सर्व मुलं आईबाप सर्व अर्थचे संताप करू नये. आईवडिलाशिवाय तीर्थयात्रा केलेली ही पापामध्ये जाते असं त्यांचं सांगणं नाही. कोणानं हे कळते तीर्थी राहायचे वर्मतयाचे वेळा जाणे, आईबाप सेवा मिळते सर्वांची, देव तो घराशी उभा आहे. आईवडिलांची सेवा केली तर तुमच्या दाराशी देव उभा राहील असं त्यांनी सांगितलं आहे. आईबाप दोन्ही माता देवा समान तयाचे प्रेम ठेवू नये. आई वडील हे देवा समान आहे, आई वडील हेच देव आहे असं त्यांचं सांगितलं आहे, त्यांनी सांगितलं आहे. माते केले कष्ट पोषले आपणा बदला का त्यांना द्यावा ऐसा. आई वडिलांना कष्ट केले तर तुम्ही नरकवासात भोगा असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. तुकड्यादास म्हणे याद ठेवा म्हणे माता त्रास नाही नरकवास. तुम्हाला माता त्रास दिला, आईला त्रास दिला, वडिलांना त्रास दिला तर तुम्हाला नरकवास भोगावा लागेल असं तुकड्यादासाने सांगितलं आहे. आई बाप ज्याने दुःख दिले अंती त्यांची फजिती काय आहे, होईल संतान मारिती वाहन कष्ट हे दारुणे, तुमच्या पोटी संतान वाईट निघेल असं त्यांना. पित्याहुनी 10 फूट भोग मिळे अंतकाळी कैसे कळे, तुकड्यादास म्हणे पिता सांभाळावे उरुणे करावे भक्तिमान. शेवटी तुम्हाला जर भोग भोगाचा असेल, तर ते तुम्हाला मातृपितृ शापाने भोगावे लागणार आहे. त्याचा उच्च शाप 33 कोटी देवही करू शकणार नाही, असं आपल्याला तुकडोजी महाराज सांगत आहे. त्यांनी असं सांगितलं आहे की आईवडिलांची आज्ञा ही रामाने सुद्धा पाळलेली आहे, श्रीकृष्णाने सुद्धा आईवडिलांची आज्ञा पाळलेली आहे, सर्व देवांनी सुद्धा आईवडिलांची आज्ञा पाळलेली आहे. म्हणून जर उद्याचा दिवस आपल्याला गुरुपौर्णिमेचा आहे तर तो खऱ्या अर्थाने आईवडिलांना वंदन करूनच तुम्ही पुढे जाऊ शकतात आहे. एवढंच माझा सांगण्याचा हेतू आहे. आजच्या कार्यक्रमाचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.